आपला आज माऊली नाच आणि आम्ही चाललो आहोत हनुमान मंदिर, शंकर मंदिरच्या पाठीमागे म्हणजे कांदिवलीमध्येच.
शंकर मंदिर, नवरात्री
नवरात्री उत्सवानिमित्त आमचा आज नाच आहे. आमचे बुवा यशवंत शाहीर कदम हे बुवा, हे भरत काका सहगायक आणि हे ढोलकीवरती आम्हाला थोडीशी मदत करतात चाटीला, विनोद भाऊ गोरिवले.
कदम सहगायक सहगायक ढोलकीपटू, हा विनोद भाऊ, हा विनोद भाऊ बोलले. हा
आणि आमचा आज कार्यक्रम आहे, तरी कपडे वगैरे आम्ही सर्व घेतलेले आहेत. आणि सांगायचा उद्देश असा आहे की आपल्या भारत पाकिस्तानची जी मॅच झाली आणि त्या मॅचबद्दल आज काकांनी गाणं एक रचलं आहे, ते तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवतो. आपण भेटूया. आम्ही सर्वजण आता निघालो आहोत आणि अर्धी मंडळी आमची संपूर्ण मागेच आहे. चाल मित्रांनो, आपण मगाशी निघालो होतो, आता आलो आहोत नाचाच्या ठिकाणी. आम्ही इथं ढोलकी लावायसाठी थांबलो आहोत. हे आमचे ढोलकी, हे आमचे शाहीर. आम्हाला कुठलं गाणं बोलायचं आहे ते नानांनी आम्हाला सुचवून दिलं. मी त्यांना नाना प्रेमाने नाना बोलतो, त्यांना सगळेजण नानाच बोलतात. तर ते गाणं कसं आहे ते तुम्ही एकदा ऐकाच.
पहिली हरली दुसरी हरली, पहिली हरली दुसरी हरली, आम्ही दिला होत्या नावाला. अहो पाकिस्तानवाल्यानो माझा भारत देश आहे दादा, अहो पाकिस्तानवाल्यानो माझा भारत देश आहे दादा. अरे पहिली हरली दुसरी हरली, पहिली हरली दुसरी हरली, आम्ही दिला होत्या नावाला. अहो पाकिस्तानवाल्यानो माझा भारत देश आहे दादा, अहो पाकिस्तानवाल्यानो माझा भारत देश आहे दादा.
या दादांची इच्छा आहे हा गाणं झाला पाहिजे आणि हा गाणं होणारच.
पाऊस पडतोय मुसळधार, अहो पाऊस पडतोय मुसळधार, तरी वारा सुटत नाही. अहो कारभारी ईकडे बघा ना आपलं बाळ उठत नाही, अहो कारभारी इकडे बघा ना बाळ उठत नाही, अहो कारभारी इकडे बघा ना तुमचं उठत नाही.
तर मित्रांनो, आम्ही मगाशी घरातून निघालो, कपडे वगैरे सगळे घेऊन निघालो. रस्त्यातील चालता चालताना आम्ही एक ठरवलं गाणं पण म्हणायचे, ती पण आम्ही रिहर्सल केली मगाशी रूममध्ये. आणि इथं आमचा जो नाच आहे आणि त्यांना मेकअप करणारी ही त्यांची मंडळी. आणि थोड्या टायमाने आमचा असा एकदम भन्नाट कार्यक्रम होणार आहे, तरी सगळ्यांनी चांगली साथ द्या. आता इथं सिस्टीम पण असेल आणि आमचे नाना यांनी तर आज एवढ्या नवीन नवीन गाणे सुचवले आहेत, तुम्ही नंतर बघू शकता. चला भेटूया.
वाटीमध्ये दूध घेऊन त्या टायमाला बाळाला उलट करून त्या बाळाला वाटी वाटी दूध द्यायची. आताची आई त्या वाटी वापरत नाही. आताची आई बॉटल. 20 वर्षापूर्वी आज 2000च्या नंतरची पिढीला आईचं खरोखर जे बोलणं आणि जे गाणी सुंदर अशी त्या ठिकाणी आई 8 ते 9 महिन्याचं बाळ त्याला मांडीवर घ्यायची. आज सर्व वयस्कर लोक माझ्या सर्व माई माऊली सर्व मावशी वगैरे सर्व बसले आहेत, ज्याने त्याची खरोखर आपल्या आईच्या मुखामध्ये हे गाणं आम्ही ऐकलेलं आहे. आणि आई आमची मांडीवर घ्यायची आणि घेतल्यानंतर ती वाटी आणि आई आमची सुंदर गाणं बोलायची. ऐका आईची आठवण, आपला काळ तुम्हाला मी आठवून देतो. आताचा काळ तुम्हाला आठवत नाही, कारण आता मुलाला फक्त मोबाईल हातामध्ये असला त्याला गाणी नको पाहिजे, फक्त त्याला कार्टून. आणि सुंदर पहिले आई गाणी काय बोलायची बघा. अगं ये गाई गोट्यामध्ये, माझ्या बाळाला दूध वाटी. ऐकलं गाणं तुम्ही कधी? हो तरी बोला ना, हे तुमचं गाणं, हे मला बोलावं लागतंय. ऐकलं कधी गाणं? आपल्या आई आपल्याबरोबर बोलायची ना गाणं? आपल्या वेळेला आई आपल्याला बोलायची ना? किती सुंदर गाणं. आणि त्या आवाजाच्या स्वरामध्ये, बाळ दूध प्यायल्यानंतर पटकन हसला की आई पटकन चमच घ्यायची, टोपच तोंडामध्ये द्यायची, एक वाटी बाळ दूध प्यायचं. गाणं पूर्ण दाखवलं आपल्या आईची आठवण. आता त्या बाळाला आई फक्त बॉटल देते, बॉटल, आणि मग ते दिवसभर चुप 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 चुप, दूध असलं तरी चुप चुप, नसलं तरी चुप चुप. अरे त्या वाटीमध्ये दूध असलं तर बाळ पिलं ना. त्यावेळेला आमची आई वाटीमध्ये दूध घेऊन कशी बोलायची, अगं ये गं आई गोट्यामध्ये, माझ्या बाळाला दूध वाटी माझ्या बाळाची वाटी मांजर आणि मांजर धावली, मांजर धावली जीवनाच्या पाठी. आईचं सुंदर गाणं. आणि ते दोन वाटे आई ते बाळ दूध प्यायचं आणि मग आमची आई गाणं सुरू करायची. मग गाणं कुठलं बोलायचं होती का, बाळ एकदम टमटमीत फुगायचं आणि मग आमच्या बाळाचं खायचा नळ चालू व्हायचा. मग आमची आई गाणं काय बोलायची, जागा झालंय सरगाव तांबडं फुटायला लागलं, अहो तुझी घागर बाबू मुताया लागलं, मुतलं बाबू मुतलं. हे गाणं बोलल्यानंतर ते बाळाने सुसू खाली त्याचा नळ चालू झाला की आमच्या आईचं गाणं सुरू व्हायचं. मग आमची आई बोलायची, जागा झालंय सरगाव तांबडं तुझी घागर नळाला लाव बाबू मुताया लागलं. बाळ एकदम सुंदर हसायचं. आणखी तुम्हाला एक पुढे सांगतो, ज्या वेळेला सर्वांचं हे बाळाचं पोट भरलेलं असायचं आणि जातावरची ओवी आई त्या बाळाला मांडीवर घ्यायची आणि मांडीवर घेतल्यानंतर आई सुंदर अशी ओवी बोलायची त्या जात्याच्या आवाजावरती, अगं सुंदर माझं जाते. हे आमचे दिवस होते, हे आमचे दिवस होते. हे काय चाललंय नाही का? हे आमचे दिवस होते आणि त्यावेळी हे आमच्या आईचे शब्द आम्हाला ऐकायला येत होते. आताची आई बाळा रडायला लागला तरी मोबाईल, हसायला लागला तरी मोबाईल आणि झोपेची वेळ आली तरी पण हातामध्ये मोबाईल. हे सांगायचं तात्पर्य. गाणं सुंदर आहे. 3 वर्ष झाले लग्नाला. 3 वर्ष लग्नाला झाल्यानंतर त्या नवविवाह त्यांना एक मुलगा झाला असतो, छोटंसं बाळ, 6 महिन्याचं. आणि या वर्षी सर्वांनी गरमी आपण सहन केली. बसताना पण गरमी, झोपताना पण गरमी, आंघोळीला गेलो तरी पण गरमी, चालताना पण गरमी, बसमध्ये गरमी, ट्रेनमध्ये गरमी, रिक्षामध्ये गरमी. गरमीने या वर्षी आपल्याला हैराण केलं. बाळ ते रात्रभर झोपत नसायचे. आणि लाडाची बायको, नवीन वर्ष झालेलं 6 महिन्याचं मूल, आणि ती नवऱ्याला काय बोलते, गाण्याकडे लक्ष ठेवा. अगं पाऊस पडतोय मुसळधार. आता पहा, मार्च महिना, एप्रिल महिना, मे महिना रडू रडू थकलं होतं आणि जून महिना चालू झाला तर पाऊस एकदम मुसळधार पडला आणि त्या बाळाला अशी झोप लागली, अशी झोप लागली, सकाळी 7 वाजेपर्यंत बाळ उठलं नाही. आणि मग त्याची मम्मी सकाळी उठली आणि त्याच्या पप्पाला सांगते, अहो रात्रभर बाळ आपलं झोपत नाही, पण आज बघा ना पावसामध्ये सुंदर बाळ आपलं झोपलंय. बायको त्या नवऱ्याला काय बोलते बा, अहो पाऊस पडतोय मुसळधार, तरी वारा सुटत नाही. बरं, आणखी एक सांगतो. लहान बाळ असतं 6 वर्षाचं, आपण त्याला आवडीनं काय बोलतो? सोनू, हो मोनू. काय बोलतो लहान बाळाला? छकुला. तुम्ही बोला, काय बोलतो? छकुला. कोण बोलतो? सोनू बोलतो, कोण बोलतो मोनू बोलतो, कोण बोलतो पिंट्या बोलतो. काय बोलायचं आपण?
पिलू.
पिलू बोलू, पिल्लू बोला. तुम्हाला पिल्लू वाटेल ना, छोटं बाळ असतं ते पिल्लू. अहो पाऊस पडतोय मुसळधार, तरी वारा सुटत नाही, अगं तरी वारा सुटत नाही, अहो कारभारी थोडं इकडे बघा ना, पिल्लू उठत नाही. अरे पाऊस पडतोय मुसळधार, तरी वारा सुटत नाही, तरी वारा सुटत नाही. अहो कारभारी इकडे बघा ना, आपलं उठत नाही.
अहो कारभारी इकडं बघा ना आपलं पिलू उठत ना. कारभारी इकडं बघा ना आपलं पिलू उठत ना.
अहो कारभारी, अहो कारभारी, अहो कारभारी, इकडे बघा ना तुमचं उठत नाही.
अहो कारभारी इकडं बघा ना तुमचं पिलू उठत ना. अहो कारभारी इकडं बघा ना तुमचं पिलू उठत ना.
गाण्याचा अर्थ असा आहे, गाण्याचा अर्थ असा आहे की बाळ झोपलंय आणि बाळाची बायको नवऱ्याला म्हणते तुमचं पिल्लू उठत नाहीये. पुढे का रात्रीचे वाजले 12:30, आपल्या बाळाला घाला.
आपल्या बाळाला घाला मारा, आपल्या बाळाला घाला मारा,
रात्रीचे वाजले 12:30, आपल्या बाळाला घाला वारा.
आपल्या बाळाला घाला वारा, आपल्या बाळाला घाला वारा.
सकाळच्या वेळी झोपले बाळ, अहो सकाळच्या वेळी झोपले बाळ, वारा सुटत नाही, तरी वारा सुटत नाही. अहो कारभारी, किती बायकांचा प्रेमाचा शेवट आहे ना. अहो कारभारी थोडं इकडं बघा ना, तुमचं उठत नाही.
कारभारी इकडं बघा ना तुमचं पिलू उठत ना. कारभारी इकडं बघा ना तुमचं उठत ना. अहो कारभारी इकडं बघा ना तुमचं बाळ उठत नाही.
आता रात्रीचे 2 वाजले. किती? 2. आता 2 वाजल्यानंतर ते बाळाची परवानगी गरमीतून चालू आणि त्याची मुलगी त्याला काय म्हणते? अहो, रात्रीचे वाजले तर साऱ्यांना दोन, आपल्या बाळाला त्या नाव फोन.
आपल्या बाळाला जाणाव कोण, आपल्या बाळाला जाणाव कोण,
रात्रीचे वाजले तर साऱ्यांना दोन, आपल्या बाळाला त्या नाव फोन.
आपल्या बाळाला जाणाव कोण, आपल्या बाळाला जाऊन कोण.
अहो कारभारी, थोडं बघा ना इकडं आपलं बाळ उठत नाही. अहो कारभारी, बघा ना इकडं तुमचं उठत नाही. बघा ना इकडं तुमचं उठत नाही.
कारभारी बघा ना इकडं बाळ उठत नाही. कारभारी बघा ना इकडं बाळ उठत नाही.
आता बाहेर 2 वाजले आणि पप्पांनी मला फोन काढून दिला. सकाळचे 6 वाजले, बाळ अजूनही उठले नाही. अहो सकाळचे वाजले ते झाले ते 6, आपले बाळ झोपलंय पहा.
आपलं बाळ झोपलाय पहा, आपलं बाळ झोपलाय पहा,
सकाळचे वाजले ते झाले ते 6, आपले बाळ झोपलंय पहा.
आपलं बाळ झोपले पहा, आपलं बाळ झोपले पहा.
नाही, आपला महाराष्ट्र सुटत नाही. कळलं का तुला? अहो कारभारी, थोडं बघा ना इकडे तुमचे उठत नाही. अहो कारभारी, बघा ना इकडे आपलं छकुल उठत नाही. कारभारी, बघा ना इकडे आपलं छकुल उठत नाही.
अहो कारभारी बघा ना इकडे चकुल उठत ना. अहो कारभारी बघा ना इकडे चकुल उठत ना.
पाऊस पडतोय मुसळधार, पाऊस पडतोय मुसळधार, नाना सुटत नाही, नाना सुटत नाही. अहो कारभारी, क्या बात है. अहो कारभारी, थोडं इकडे बघा ना बाळ उठत नाही. थोडं कारभारी, थोडं इकडे बघा.
इकडं बघा ना चकुल उठत ना. अहो कारभारी इकडं बघा ना बाळ उठत ना.
कारभारी, इकडे बघा तुमचं उठत नाही. कारभारी, इकडे बघा ना बाळ उठत नाही.
अहो कारभारी इकडं बघा ना बाळ उठत ना. अहो कारभारी इकडं बघा ना चकुल उठत ना.